सीधी बात नो बकवास म्हणजेच काय, तर आपण सरळ सरळ गणित आणि बुद्धिमत्ता ह्या विषयात पन्नासपैकी पन्नास गुण कसे मिळवायचे याची Strategy मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर ह्यामध्ये एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो की पन्नासपैकी पन्नास गुण मिळवणं सहज शक्य आहे कोणत्याही विद्यार्थ्यासाठी, पण त्यामध्ये काही Strategy असते, काही गोष्टी असतात ज्या तुम्हाला कळणं आणि त्याच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर होणं खूप गरजेचं आहे. त्याचाच विषयाचा उहापोह आपण इथे करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघूया की हा जो व्हिडिओ आहे हा Police भरतीवाल्यांसाठी मेनली टार्गेटेड आहे. बाकीच्या एक्झामसाठी सुद्धा हा व्हिडिओ ॲप्लिकेबल आहे जर तुम्हाला याची तयारी करायची असेल तर. बघा, पहिलं तर मेन म्हणजे बुक्स व पुस्तकं कोणते वापरायची हा प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांना पडलेला राहतो. तर सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक जर मराठी जर तुम्ही अभ्यास करणारे विद्यार्थी असाल तर फास्ट ट्रॅक मॅथ्स हे जे पुस्तक आहे सतीश वसे सरांचं, ते तुम्ही वापरू शकता. आता इथे एक नोट आहे की हे पुस्तक फक्त प्रॉब्लेम घेण्यासाठी आहे, यांच्यातल्या एकही मेथड तुम्ही वापरायच्या नाही आहेत, एकही मेथड वापरू नका. ह्याच्यासोबत एक टीप आहे की मेथड वापरू नये, कारण की तुम्हाला सांगतो एक चॅप्टर आहे, एका चॅप्टरमध्ये कमीत कमी तीस चाळीस प्रकार बनवून दिलेले आहे. प्रत्येकाला वेगवेगळ्या शॉर्ट ट्रिक म्हणून तुम्ही प्रत्येक गणिताला वेगवेगळा प्रकार बनवून दिलेला आहे. हे म्हणजे विद्यार्थ्यांसोबत खेळल्या म खेळल्या गेलेलं आहे. सरळ सरळ मी म्हणतो विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त प्रॅक्टिस प्रॅक्टिस म्हणून याला वापर करायचा आहे, फक्त एक्झाम्पल घ्यायचे आहे. याची मेथड, याच्या ज्या मेथड्स आहेत त्या बिलकुल वापरायच्या नाहीत. प्रत्येक प्रकाराला प्रत्येक वेगवेगळी मेथड आहे, प्रत्येक शॉर्ट ट्रिक वेगवेगळे आहेत. तर असं कोणतंही चॅप्टर नसायला पाहिजे ज्याच्यामध्ये चार ते सहापेक्षा किंवा मी मॅक्सिमम म्हणू शकतो की दहापेक्षा जास्त प्रकार नाही पडले पाहिजे. प्रकार नकोत एका चॅप्टरला, ठीक आहे. कितीही ऑड आला तरी ते बेसिक कन्सेप्ट आणि त्याच्या प्रकारानुसार फरक पडायला नको. पण सतीश वसे या सरांच्या पुस्तकामध्ये लगभग तीस ते चाळीस ॲव्हरेज चॅप्टर्स आहेत, ठीक आहे. दुसरं पुस्तक असं समजू शकता तुम्ही बुद्धिमत्तेसाठी, एक पुस्तक इनफ आहे. तुम्ही मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स हे पुस्तकसुद्धा वापरू शकता. आता मला सांगता येणार नाही की ते कसं आहे, कारण की मी खूप वर्षाआधी ते वापरलेलं आहे. रिसेंटली मी त्याला बघ बघण्यात नाही आलेलं आहे माझ्या, ठीक आहे. दुसरं पुस्तक आहे बुद्धिमत्तेचं. बुद्धिमत्तेसाठी तुम्ही अंकलगी सरांचं बुद्धिमत्ता हे पुस्तक वापरू शकता. गणितासाठी सुद्धा अंकलगी सरांचं गणिताचं सुद्धा पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण त्याच्यामध्ये कसं आहे, एका चॅप्टरमध्ये सगळं मिक्स करून टाकलेलं आहे, प्रकार वेगवेगळे नाही ठेवलेले आहे, त्याच्यामुळे प्रॅक्टिसला कमी गणितं मिळतात. हे झालं पुस्तकांसाठी. एवढे दोन पुस्तकं खूप जास्त आहेत अभ्यास करायला.
ह्या दोघांच्या बाहेर प्रश्न जात नाही. त्याच्यामुळे जास्त पुस्तकं घेऊन उगाच कन्फ्यूज नाही व्हायचं. काही विद्यार्थ्यांना शॉक असतो की तेरा हजार क्वेश्चनचा सेट घेतला, अठरा हजार क्वेश्चनचा सेट घेतला आणि त्यामध्ये वेगवेगळे सेटचे प्रश्न करतात, वेगळे पुस्तकं घेतात, ठोकळे घेतात, काही पण घेत राहतात. म्हणजे मी तर सांगतो की प्रत्येक विषयाला एक ते दोनपेक्षा जास्त पुस्तकं नको वापरायला. गणित बुद् गणिताला एक, बुद्धिमत्तेला एक, एक एकच पुस्तक सफिशियंट होतं. मराठीला सुद्धा एकच पुस्तक वापरा. जी के जी एसला एकच ठोकळा वापरला किंवा दुसरं काही तुमच्याकडे सोर्स असेल तर तेवढा वापरला तरी चालेल. त्यानंतर गणिताची प्रॅक्टिस कशी करायची? आता भरपूर विद्यार्थ्यांना डाऊट असतो इथे की ठीक आहे, आम्ही अभ्यास करायला सुरुवात करतो, पण गणिताची प्रॅक्टिस कशी करायची, किती तास करायची, कशी करायची म्हणायला गेलं तर आता हे पुस्तकं घेतले तुम्ही, सर्वप्रथम पुस्तकं घेतले तर काय करायचं आहे, तुमचे बेसिक कसे आहेत, तुमचं बेसिक मॅथ्स कसं आहे, म्हणजे तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे येतं की नाही हे पहिले बघा. जर ह्या गोष्टी येत नसतील तर ह्याच्यावरती कमीत कमी तुम्ही किती तास घालवायला पाहिजे, दोन ते तीन तास घालवायला पाहिजे, जोपर्यंत तुमचं बेसिक एकदम पक्कं होत नाही. ह्याच्यामध्ये प्रत्येकाचे कमीत कमी शंभर दीडशे प्रश्न तुम्ही सॉल्व करायला पाहिजे. शंभर ते दीडशे प्रश्न प्रत्येक ह्याच्यावरती, बेरजेवरती, वजाबाकीवरती, गुणाकारावरती, भागावरती. त्याच्याशिवाय पुढे जायचंच नाही. म्हणजे एका आठवड्यात कितीही खतरनाक बेसिक असो, हे सॉल्व झालंच पाहिजे. त्यानंतर दुसरा लगेच पडाव येतो अपूर्णांकाचा. अपूर्णांक ज्याला आपण इंग्लिशमध्ये फ्रॅक्शन्स म्हणू शकतो. अपूर्णांक म्हणजे काय, एक्स भागीला वाय या फॉर्मॅटमध्ये किंवा ए बी आणि सी या फॉर्मॅटमध्ये, तीनच्या फॉर्मॅटमध्ये. त्याच्यानंतर दशांश. दशांश म्हणजे काय तर डेसिमल. डेसिमल एक तर कन्व्हर्जन तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की metre to centimetre, kilometre to प्रति kilometre to metre per second, म्हणजे कोणतेही कन्व्हर्जन असो, हेक्टर मीटर असं कन्व्हर्जन तुम्हाला माहिती पाहिजे. डेका, हेका, हेक्टा अशा प्रकारचे जे कन्व्हर्जन आहे ते सर्व बेसिक मॅथ्स तुम्हाला माहिती पाहिजे. ज्यावेळेस तुमचे बेसिक मॅथ्स कव्हर होतील आणि बेसिक कन्सेप्ट असेल, नॅचरल नंबर वगैरे त्या प्रकारचे जर गणितं झाले, त्यानंतर तुम्ही एक एक चॅप्टर घेऊ शकता. एक एक चॅप्टर म्हणजे काय, काळकाम वेग, पर्सेंटेज, गुणोत्तर. नाहीतर एखादा विद्यार्थी डायरेक्ट गुणोत्तरचं एक्झाम्पल घेऊया आपण की गुणोत्तर चॅप्टर डायरेक्ट करायला घेतो आणि त्याला मला कळालं की भागाकारच येत नाही. जर भागाकार येत नाही तर गुणोत्तर चॅप्टर शिकणं पूर्ण व्यर्थ आहे. बाकीचे गुणाकार भागाकार तर तुम्हाला सगळ्याच चॅप्टरमध्ये ऑलमोस्ट कामीला येतात. त्यामुळे तुम्हाला काय आहे, सगळ्यात पहिले डायरेक्ट गुणोत्तर चॅप्टर न घेता ह्या बेसिक गोष्टी क्लिअर करून घ्या. त्यानंतर एक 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 चॅप्टर वाईज तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करत जा. आता कन्सेप्ट म्हणजे काय, फक्त चॅप्टर वाईज करताना कसं करायचं आहे बघा. सगळ्यात महत्त्वाचं चॅप्टर वाईज कसं करायचं. समजा मी एक चॅप्टर घेतला काळकाम.
काळकाममध्ये मला भेटले दहा टाईप, दहा टाईपचे गणितं भेटले. दहा टाईपचे गणितं भेटल्यानंतर आता मी ह्याला कसं सॉल्व करणार, तर मी प्रत्येक टाईपचं म्हणजे एक टाईपचं गणित घेतलं, एकाच टाईपची ट्रिक वापरली, एकाच टाईपचं गणित घेतलं आणि त्याला कमीत कमी दहा ते पंधरा प्रश्न सॉल्व केले. म्हणजे जे आलेले असो नसो किंवा पुस्तकात दिलेलं असो, अशा प्रकारचे पाच पन दहा ते पंधरा गणितं सोडवले. नंतर टाईप टूचे दहा ते पंधरा गणितं सोडवले. जोपर्यंत हा पार्ट क्लिअर होत नाही, हा पार्ट क्लिअर होत नाही किंवा म्हणजे एका टाईपचे दहा दहा पंधरा पंधरा गणितं जोपर्यंत सोडत नाही तोपर्यंत तुम्हाला चॅप्टर व्यवस्थित कळणार नाही. आणि मेन म्हणजे आता तुम्ही पुस्तकं घेऊन फक्त पुस्तकं घेतले असं नाही करायला पाहिजे, तर यूट्यूब चॅनल आहे त्यावरती तुम्ही जाऊन काय करायचं आहे, त्या चॅप्टरचा फुल डिटेलमध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज बघायचे आहेत. याच्यामध्ये पण काही विद्यार्थी, काही टीचर्स हे एकदम काय म्हणता येईल त्याला चाळीस प्रकारच्या सेम वसे सरांच्यासारख्या चाळीस प्रकारच्या मेथडने शिकवलं जातं. तर विद्यार्थी तिथे काय होतं, कन्फ्यूज होतं आणि ट्रिक्सच्या नावाखाली प्रत्येक गणिताला वेगवेगळी ट्रिक्स आणि प्रत्येक विद्यार्थी हा स्वतःला शाणा समजतो, ज्याला कळतं की मला ह्या गणित येतंय, मला गणित येतंय ह्याने थोडं चालत असतंय. गणित तुला तेवढं फक्त एक ट्रिक आली ह्याने तुला गणित येत नाहीत, तुला बेसिक कन्सेप्ट कळाला आहे का? बेसिक कन्सेप्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्हाला पी एच डी करायची गरज नाही आहे, गणितामध्ये कोणतीही पी एच डी करायची गरज नाही, तुम्हाला फक्त व्यवस्थित कळालं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कधी पण काही पण विचारलं तर फॉर्म्युला जरी विसरलात तुम्ही तरी काय झालं पाहिजे की तुम्हाला काहीतरी आठवलं पाहिजे त्याच्यामध्ये की कन्सेप्ट काय होता. कन्सेप्टवरनं पण खूप सारे गणितं सुटतात. तर आपण अशाच कन्सेप्ट प्लस ट्रिक्स ह्या प्रकारच्या मेथडने आपण full chapter wise videos available करून देत आहे विद्यार्थ्यांसाठी फक्त एकोणसाठ रुपयामध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही जॉईन ह्या बटनावरती क्लिक केलं की आता एकोणसाठ रुपयाला आहे, मे महिन्यापासून याची फीस मी एकशे नव्याण्णव रुपये करणार आहे. प्लस ह्याच्यामध्ये अजून एक बेनिफिट असा आहे की ह्याच्यासोबत मी काय करत आहे, तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही माझ्या ग्रुपवरती डाऊट्स पाठवू शकता. टेलिग्रामला मला तुम्ही ग्रुप ग्रुपवरती डाऊट्स पाठवू शकतात, त्याचं मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये जर आपल्या यूट्यूब चॅनलला दीड हजारापेक्षा जास्त व्हिडिओज आहेत तर त्या व्हिडिओमध्ये जर तो व्हिडिओ अवेलेबल असेल तर मी तुम्हाला लगेच तो व्हिडिओ अवेलेबल करून दिला जाईल माझ्याकडून आणि त्याचं शंका निरसन केलं जाईल. हे दोन्ही बेनिफिट या महिन्यासाठी एकोणसाठ रुपयामध्ये आहे. नेक्स्ट महिन्यापासून याची फीस एकशे नव्याण्णव रुपये करणार आहे. आज जर तुम्ही जॉईन केलात तर हे काय आहे एकोणसाठ रुपयामध्ये, ठीक आहे. तर जे फुल फुल चॅप्टर वाईज जे व्हिडिओज आहेत त्याचा तुम्ही एक एक बघायला पाहिजे, कोणता टीचर चांगला शिकवतो त्याच्याकडेच तुम्ही शिकायला पाहिजे. मी नाही म्हणत की तुम्ही माझी मेंबरशिप घ्या, पण एखाद्याने चांगलं शिकवलं तरच त्याच्याकडे जा. नाहीतर एखादा चांगला शिकवतो पण प्रत्येक ठिकाणी तो ट्रिक्स सांगतोय. तुम्हाला जर सतराशे साठ ट्रिक सांगितल्या, सतराशे साठ जर ट्रिक सांगितलं आणि तुम्हाला एकही ट्रिक ऐन टायमाला आठवली नाही तर त्या ट्रिकचा फायदा काय? मी म्हणतो तुम्हाला पाचच गणितं येऊ द्या, पण चांगल्या कन्सेप्टने येऊ द्या. म्हणजे जर ते परत कधी आले तर तुमचे पाच मार्क तरी हमखास आले पाहिजे. अशा टीचरकडून तुम्ही शिकायचा प्रयत्न करा. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्नाकडे जाऊया. दिवसाला किती तास अभ्यास करायला पाहिजे? आता ज्यांचं गणित कच्चं आहे ज्यांचं गणित कच्चं आहे त्यांनी कमीत कमी दिवसाला दोन ते तीन तास अभ्यास करायला पाहिजे. बेसिकवरती, बेसिक गोष्टीसाठी त्यांनी दोन ते तीन तास अभ्यास करायला पाहिजे. रोज तुम्ही फिजिकलला जाता म्हणजे तुम्ही दिवसातला किती तास देत आहात? एक ते दोन तास तुम्ही फिजिकलवरती घालवत आहात. मग तेवढाच तास तुम्हाला काय करायचं आहे, गणितासाठी दोन ते तीन तास ठेवायचा आहे. कारण की तुम्ही तुमचं गणित हे कच्चं आहे, तुम्ही फक्त फिजिकल पास होऊन पोस्ट घेऊ शकत नाही, वर्दी भेटू शकत नाही. तर तुम्हाला काय करणं आहे, त्यामध्ये जास्तच इन्व्हेस्टमेंट करणं आहे. ज्या जे एकदम प्रो लेवलचे आहेत त्यांनी दिवसाला एक ते दोन तास अभ्यास केला तरी इनफ आहे. आणि जे ॲव्हरेज प्रो आणि ॲव्हरेज आहेत, ॲव्हरेजवाल्यांनी दोन एक ते दोन तास करावा, प्रोवाल्यांनी एक तास रोज अभ्यास केला तरी त्यांचा टच राहू शकतो. एवढाच अभ्यास इनफ आहे पर डेच्या हिशोबाने. आता त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी असू शकतात, त्यांच्यासाठी पण आपण इथे बघणार आहोत. दिवसात कोणत्या वेळी अभ्यास करायला पाहिजे हा पण प्रश्न भरपूर विद्यार्थी विचारतात की सर मी गणिताचा अभ्यास कोणत्या वेळेला करू. आता गणित हा विषय कसा आहे तर त्या प्रकारे दोन विद्यार्थ्यांचे गट पडतात. एक आहे की ज्यांना खूप काय म्हणता येईल त्याला उत्तेजना मिळते, गणित शिकून उत्तेजना मिळते, म्हणजे कितीही झोपेच्या ह्याच्यात असेल तर गणित समोर टाकलं किंवा बुद्धिमत्तेचा प्रॉब्लेम समोर टाकला की तो लगेच जागृत होतो आणि तो असे दहा पंधरा गणितं सहज सोडवायचा प्रयत्न करतो जागृत होऊन. आणि दुसरा म्हणतो कंटाळा येणार आहे, कंटाळा किंवा ज्यांचं बेसिक कमजोर आहे किंवा ज्यांना मुळीच आवडत नाही अशा प्रकारचे. ह्याच्यामध्ये दोघांच्यामध्ये कुठेतरी ॲव्हरेज स्टुडंट्स असतात दोघांच्यामध्ये, म्हणजे ना कंटाळा येतो ना उत्तेजना भेटते, पण उगच करायचं म्हणून काहीतरी कन्सेप्ट गोष्टी करून घ्यायच्या. ह्याच्यामधले एक ॲव्हरेज विद्यार्थी असतात, त्यांना जास्त फरक नाही पडत, त्यांनी रेग्युलर प्रॅक्टिस ठेवली की ते सगळ्या गोष्टीतून ह्याच्यातून बाहेर पडू शकतात. आता ज्यांना उत्तेजना मिळते त्यांच्याकडे बघूया, म्हणजे जे एकदम आनंदित होतात गणित पाहून, तर यांनी काय करायला पाहिजे. समजा तुम्ही फिजिकलला गेलात, फिजिकलला गेलात किती वेळ जातो वाया तुमचा? सकाळचे दोन तास वाया जातात. ठीक आहे, आठ वाजता वापस आलात, नऊ नऊ वाजेपर्यंत वापस आला घरी. ठीक आहे, नऊ नंतर दहापर्यंत आंघोळ बिंघोळ सगळं जेवण नाश्ता झाला तर तुम्ही काय करायला पाहिजे, तुमचं जे तुम्हाला अवघड वाटतं तो विषय करायला पाहिजे. ज्यावेळेस बारा एक दोन ह्या विषयात बारा ते दोनमध्ये काय होतं, तुम्हाला झोप येण्याचे जास्त चान्सेस असतात जेवल्यानंतर. तर त्या झोपायच्या वेळेत तुम्ही काय करू शकता, ज्याला उत्तेजना मिळते, ज्याचं गणित चांगलं आहे त्याने बारा ते दोन ह्या विषयी म्हणजे कसं होईल की तुमची जी झोप आलेली आहे ती टाळल्या जाईल आणि तुम्हाला कुठेतरी प्रोडक्टिव्ह वापर हा वेळेचा करता येईल. ज्यांना कंटाळा येतो किंवा ॲव्हरेज स्टुडंट आहे, ज्यांना गणित मुळीच आवडत नाही, असे जे विद्यार्थी आहेत त्यांनी कोणता टाईम सुटेबल आहे, तर त्यांच्यासाठी बघा सेकंड टाईपच्या कॅटेगरीवाल्यांसाठी कोणता टाईम सुटेबल आहे, तर त्यांनी सकाळी सकाळी फ्रेश मूडने, म्हणजे तुम्ही एकतर सकाळी उठल्याबरोबर पळायला जात म्हणजे फिजिकलला जात नसाल तर फिजिकलच्या आधी, कारण की तुमची फुल बॉडी कशी असते त्यावेळेस एकदम माइंड फ्रेश राहते, किंवा फिजिकलवरून आल्याबरोबर म्हणजे तुमचा मूड ज्यावेळेस चांगला असेल, तुमचा मूड चांगला असल्यावर अभ्यासाला हात लावा. तुम्हाला असं झोप आली आणि त्याच्यात तुम्ही गणित घेतलं तर तुम्ही पक्का झोपून जाल. ठीक आहे, तर ही यांनी सकाळी पाच ते सात ह्या हिशोबात कधी पण अभ्यास करू शकतात, किंवा त्यांचा मूड समजा नऊ ते बारापर्यंत चांगला असू शकतो, कारण की ते प्रोडक्टिव्ह आवर्स आहेत त्यांच्यासाठी, ज्यांच्यासाठी जे प्रोडक्टिव्ह एखादा नाईट ईगलसारखा म्हणजे रात घुबडा कोण असतो ना, त्यांचा रात कोंबडा असेल, त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी रात्री दहा बारा नंतर जरी अभ्यास सुरू केला गणिताचा तरी चालेल. ज्यांना ज्यावेळेस झोप येते त्यावेळेस न केलेलं कधी बरं. पण जे उत्तेजना देणारे विद्यार्थी आहेत, ज्यांना गणितामुळे उत्तेजना मिळते, तर त्यांनी कसं करायचं आहे, त्यांनी झोपेच्या वेळेस करायचं आहे. गणित कच्ची असणाऱ्यांनी गणिताची सुरुवात कशी करावी, हा एक पाचवा प्रश्न आहे की बाबा मी गणिताची सुरुवात कुठे करू. मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगितलं की तुमचं बेसिक आहे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, हे चार तर पहिले शिका. ह्याच्यावरती पहिले तुमचं काय असलं पाहिजे, फोकस असला पाहिजे. हे एकदा तुमचं पक्कं झालं ह्या चार गोष्टी की त्यानंतर फ्रॅक्शनकडे वळायचं लगेच. फ्रॅक्शन, फ्रॅक्शन म्हणजे काय, अपूर्णांक. अपूर्णांक झाले की लगेच दशांश. या दोन गोष्टी झाल्या की मग तुम्हाला नंबर सिस्टीम म्हणजे कोणते नंबर असतात, त्याच्यानंतर कसोट्या, ह्या ज्या बेसिक बेसिक कन्सेप्ट आहेत ते करायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही कुठल्या चॅप्टरला हात लावायचा आहे. म्हणजे पॅरललीसुद्धा तुम्ही करू शकता, पण तुमचं जर बेसिकच कन्सेप्ट क्लिअर नसेल तर तुम्ही समांतरपणे चॅप्टर घेतले, कोणता समज काळकाम घेतला, गुणोत्तर घेतला आणि तुमचा भागाकार व्यवस्थित नाही आहे, गुणाकारच व्यवस्थित नाही आहे, मग त्याला काही अर्थ नाही आहे.
किंवा तुम्हाला फ्रॅक्शनच माहिती नाही कसे करायचे. त्यानंतर सहावा प्रश्न, ज्याला कं गणिताचा कंटाळा येतो त्याने कसा अभ्यास करावा. आता ज्याला गणिताचा कंटाळा येतो त्याच्याबद्दल मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की ज्याला कंटाळा येतो त्याने कधी करायचं आहे, सकाळी पाच ते सातमध्ये का अभ्यास करायचा आहे. तुम्हाला ज्याने आनंद मिळतो, समजा एखाद्याला गाणे ऐकून आनंद मिळत असेल तर त्याने काय करायचं आहे, गणित घ्यायचं, गाणे लावायचे आणि गणित सोडवायचा प्रयत्न करायचा. मग तुम्हाला झोप आली, झोपेतून जागण्यासाठी एखादं मूड फ्रेश करणारं, म्हणजेच काय म्हणतात त्याला, तुम्हाला कंटिन्यू जागृत ठेवणारा असं गाणं ऐका आणि त्याच्यासोबत काय करा, गणित सॉल्व करा आणि काहीतरी एक इमॅजिन विचार करत राहा. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही कुठलेही एफर्ट्स टाकता म्हणजे मेहनत घेता, ह्याला काहीतरी लिमिट्स आहेत. तुमचे मोटिवेशन आज नाही तर उद्या संपणार आहे. पण त्यासोबत जर तुम्ही इमॅजिन केलं की बाबा मी दोन वर्षानंतर किंवा वर्षभरानंतर किंवा ह्या सहा महिन्यात माझ्या माझ्या बॉडीवरती किंवा मी वर्दी परिधान केलेली असेल, खाकी असेल माझ्या अंगावरती, तर त्यावेळेस तुम्हाला काहीतरी एक नवचेतना भेटते. त्या नवचेतना तुमच्या सतत जागृत असतील तर तुम्ही तुमचं ध्येय एकदम लवकर गाठू शकता. ठीक आहे. तर त्यांनी काय करायचं आहे, कंटाळा येणाऱ्यांनी अशा प्रकारचा अभ्यास करायचा आहे की जेणेकरून ते उत्तेजन राहिले पाहिजे. बेसिक जर तुमचं क्लिअर झालं एकदा की तुम्हाला कंटाळा येणं कमी होईल. मेन म्हणजे रिझन काय असतं कंटाळा येण्याचं, मेन रिझन आहे तुमचं गणितात मन न लागण्याचं, की तुमचं बेसिकच कमजोर आहे, म्हणजे तुम्हाला लिंकच लागत नाही आहे. लिंक का लागत नाही तर बेसिक कमजोर आहे. समजा मी जर म्हटलं की दोन छेद तीन एक्स is equal to दोन छेद पाच, आता एक्सची किंमत काढायची, तुम्हाला माहीतच नाही की ह्या पुढे काय करायचं आहे. म्हणजे हा तीन तिकडे पाठवला तिकडे गुणाकारात जात असतो, हा दोन इकडून इकडे पाठवला हा भागाकारात जात असतो. ह्या जर गोष्टी तुम्हाला कळायला नाही तर तुम्हाला काय होईल की ह्याचं लिंकच लागणार नाही की इकडून काय झालं. समजा एक्स प्लस पंधरा आहे, तिकडे किती लिहिले मी, तिथे लिहिले अठरा, आता हा इकडचा प्लस आहे तिकडे पाठवला मायनस होतो. तर हे जर तुम्हाला समजलं नाही तर त्याला काय म्हणतात, तुमचं बेसिक कमजोर असणं. त्यावेळेस काय होतं की माणसाचा मूड कमी होतो, लिंक तुटते, म्हणजे हे कनेक्शनच जुळू शकत नाही गणितामध्ये. त्यावेळेस काय होतं, माणसाला कंटाळा येतो आणि मग त्यावेळेस माणूस एकदम कंटाळा होऊन जाऊन गणितापासून दुरावला जातो. बघा, आता दुसऱ्या कॅटेगरीचा माणूस आहे ज्याला गणित आवडते, पण त्याचं काय होतं, मार्क्स वाढत नाही. मार्क्स का वाढत नाही? गणित आवडते, रट्टा मारतात. काही काही विद्यार्थी तर मी लिटरली सांगतो गणिताच्या पुस्तकाचा रट्टा मारतात.
अब गणिताच्या पुस्तकाचा कोण रट्टा मारते? गणिताच्या पुस्तकाला रट्टा मारायची काय गरज आहे? जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर आहे तर काहीच गरज नाही आहे. हे जी एस नाही आहे किंवा सामान्य ज्ञान नाही आहे, तुम्हाला काही रट्टा मारायची गरज नाही आहे, कुठल्याच गोष्टी तुम्हाला घोकनपट्टी करायची गरज नाही आहे. गणित एवढा सोपा विषय आहे, जर तुमच्या बेसिक हळूहळू क्लिअर होत गेल्या तर तुम तुम्हाला नक्कीच यामध्ये आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. असा कोणताच विषय नाही आहे जो तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स देऊ शकतो कॉन्फिडंटली. तो फक्त गणितच आहे, गणित आणि बुद्धिमत्ता, ज्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की बाबा मी इथे पन्नासपैकी पन्नास गुण आणू शकतो. आता पन्नासपैकी पन्नास गुण म्हणजे काय मजाक नाही आहे, एवढे ॲक्युरसी फक्त गणितच देऊ शकतो तुम्हाला. काही विद्यार्थी आहे, आता हां यांचं राहिलं गणित आवडते परंतु मार्क्स वाढत नाही, यांनी काय करायचं आहे? गणित आवडते पण काय मार्क्स आवडत नाही, मग त्यांच्या मेथड्सची चुकीच्या आहेत. जसं मी बोललो की काय करतात ही लोकं, यूट्यूबवरती एकाच चॅनलला सबस्क्राईब करतात, एकाच चॅनलला, उदाहरणार्थ मी घेतो की वाय जे अकॅडमी, माझ्या ह्याच्यावरती विद्यार्थी कमेंट करत असतो वाय जे अकॅडमीवाला लय भारी शिकवतो, आहे तो भारी, मी नाही म्हणत नाही आहे, पण तुम्ही बघा त्यांच्या ज्या मेथड आहेत त्या जुन्या आहेत. प्रत्येक चॅप्टरला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या, प्रत्येक चॅप्टरला नाही म्हणू शकत, प्रत्येक चॅप्टरमध्ये शंभर टाईप असतील, त्यांच्यासारखं तीस चाळीस टाईप असतील, तर तीस चाळीस प्रकार बन ट्रिक्स बनवल्या जातात. ह्या काय ट्रिक्स असतात का? ट्रिक्स कशा असतात की मी तुम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त तीन ते चार टाईपने तुमचे गणित सुटले पाहिजे, बाकीचा सगळा कन्सेप्ट राहतो. म्हणजे गणित तुम्हाला दहा टाईपचे पंधरा टाईपचे पण येतील, पण ट्रिक्स कशी आहे, ट्रिक्स एकच वापरायची आणि त्याचं काय होईल की त्याचं कन्सेप्ट तुमचा एकदा क्लिअर झाला की काय होईल, त्या ट्रिक्सचा फायदा घेऊन आपण बाकीचे प्रकार सोडू शकतो. तर अशा प्रकारच्या मेथड्स असाव्यात. बाकीचे जे यूट्यूब चॅनल आहेत त्यावरती पण जुन्या मेथड शिकवल्या जातात शॉर्ट ट्रिकच्या नावाखाली, किंवा कोणीतरी नवीनच काहीतरी इजाद करतो की बाबा इकडे तीन छेद चार आहे, इकडे पाच छेद सहा आहे, मग यांचा डायरेक्ट गुणाकार करा. काही पण सांगतात मला की हे शॉर्ट ट्रिकने सरळ सरळ येतं. अरे हो रताळ्या, सरळ सरळ येतं, पण तुला किती वेळेस लक्षात राहणार ह्या गोष्टी, किती दिवस लक्षात राहणार आहे? तू एक रट्टा मारला, चल मी म्हणतो की तू एक रट्टा मारला आणि तुला लक्षात पण राहिलं ही गोष्ट, पण अशा तू पाचशे गोष्टी लक्षात ठेवणार आहेस का? नाही ना. मग गोष्टी कशा करायच्या, कमी करायच्या आहे, कन्सेप्ट वाढवायचा आहे, जेणेकरून आपल्याला काय रिटेन्शन वाढता आलं पाहिजे की गणित कोणत्या प्रकारचं आहे, कसं फिरवलं तर आपल्याला कशा प्रकारचे उत्तर येतील. तर त्यासाठी थोडेसे क्वालिटी कंटेंट बघायचा प्रयत्न करा. मी म्हणत नाही की तुम्ही माझ्या चॅनलची मेंबरशिप घ्या किंवा काय, पण तुम्ही माझे कंटेंट बघा, माझे गणितं बघा. पहिल्या ह्याच्यामध्ये थोडंसं माझा डिस्प्लेचा प्रॉब्लेम होता, मी थोडंसं छोट्या स्क्रीनवरती, छोट्या स्क्रीनपासून सुरुवात केलेली आहे. आज थोडंसं स्क्रीन मोठी आहे, तरी पण ही इनफ नाही आहे, पण मी माझे सुधारतो आहे स्क्रीनमध्ये साईज वगैरे.
आणि हळूहळू विद्यार्थ्यांना शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. नक्कीच भरपूर विद्यार्थ्यांना ह्याचे आवडत आहे माझे गणिताचे व्हिडिओज आणि त्यामुळे खूप सारे चांगले प्रतिसादसुद्धा आहेत माझ्याजवळ, पण त्यावरती काही निगेटिव्ह कमेंटसुद्धा आहेत, त्या मी ॲक्सेप्ट करतो की माझ्या काही छोट्या छोट्या स्क्रीनमुळे काय होत होतं की माझं कुठे काय लिहितोय खिचडमिचड जास्त होत होती, पण आता व्यवस्थित सुटसुटीत माझे गणितं येत असतात आणि बऱ्यापैकी कंटेंट सुधारलेले आहेत. तर तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीवाल्या टीचरकडे गणितं बघा. ठीक आहे. ने नेक्स्ट नंतर गणित बुद्धिमत्ते तीस चाळीसच्या वरती मार्क्स जात नाही. सेम तुमच्या मेथड चुकत आहे. तुम्ही काय करत आहात की एकाच टीचरचं पाहत आहात, एकच गोष्टी फॉलो करत आहात. तुम्हाला सांगितलं पहिले तर मी पुस्तक घ्या ज्याच्यामध्ये कसं असेल, प्रश्न असतील, प्रश्न फक्त प्रश्नासाठी घ्यायचं, प्रश्न असतील कसे असतील तर चॅप्टर वाईज. ठीक आहे, चॅप्टर वाईज सगळेच देणार. तर चॅप्टरमध्ये चॅप्टर वाईज घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला टाईप वाईज सॉल्व करायचे आहे. टाईप वाईज म्हणजे एक टाईप घेतला की ह्याच्यातले दहा ते पंधरा प्रश्न एका टाईपवरती सोडवता आले पाहिजे. हा ज्यावेळेस तुमचा एक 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 करून ज्यावेळेस सगळ्या टॉपिक्स कव्हर होतील त्यानंतर तुम्ही बघा तुमचे मार्क्स पन्नासपैकी पन्नास येणार आणि तुम्हाला कळेल की माझे कन्सेप्ट क्लिअर होत आहेत, माझे एकदम कन्सेप्ट क्लिअर होत आहेत आणि तुम्ही सहज ही पोलीस भरती क्रॅक करू शकतात. तर परत एकदा प्रमोशनल मेसेज पाठवत आहे की टेलिग्रामवरती ॲट the rate गणितच गणित असे सर्च करा. ह्या टेलिग्रामवरती मॅथ्स ग्रुप आहे हा, ह्या मॅथ्स ग्रुपवरती तुम्हाला काय होईल, तुमचे डाऊट्स पाठवा, तुमचे नक्कीच डाऊटचे सोल्युशन पाठवल्या जातील. आणि यूट्यूब चॅनलला आमच्या हे दोन्ही जे मेंबरशिप आहे ही यूट्यूब चॅनलच्या द्वारेच मिळू शकते तुम्हाला. यूट्यूब चॅनलवरती काय करायचं आहे, तुम्ही फक्त जॉईन बटनवरती क्लिक केलं की सध्या हे एकोणसाठ रुपयामध्ये काय होईल, तुम्हाला मेंबरशिप अवेलेबल होईल एकोणसाठ रुपयामध्ये. पुढच्या महिन्यामध्ये ही एकशे नव्याण्णव रुपयाला मेंबरशिप अवेलेबल राहणार आहे. तर आजच फक्त एकोणसाठ रुपयामध्ये जॉईन करून ह्याचा फायदा घ्या. आणि तुमचा काही डाऊट्स राहिले असतील तर ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमचे डाऊट्सचं नक्कीच मी सोल्युशन द्यायचा प्रयत्न करेल. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. ह्या गोष्टी तुम्ही नक्की इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा आणि बघा तुम्ही नक्कीच पन्नासपैकी पन्नास गुण हे बुद्ध गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये आणू शकता. ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.